G TV Maharashtra news, बातमी फक्त जनतेच्या हक्काची.
कळमनुरी तालुक्यातील आखाडा बाळापूर पोलीस स्टेशनसह हिंगोली जिल्ह्याच्या माहे 2024 मासिक जिल्ह्यातील 13 पोलीस स्थानकाच्या कामगिरीचे मूल्यांकन करून जिल्हा पोलीस अधीक्षक जी श्रीधर यांच्या मार्गदर्शनात सर्वंकष बाबीचा आढावा घेण्यात आला आहे. त्यामध्ये जिल्ह्यातील तीन पोलीस स्टेशनची निवड करण्यात आली. यात एप्रिल महिन्यातील कामगिरीवरून गुणांकनात आखाडा बाळापूर पोलीस स्टेशनचे प्रथम क्रमांक मिळवल्याबद्दल पोलीस सहाय्यक निरीक्षक सुनील गोपीणवार व पोलीस स्टेशनमधील सर्व कर्मचाऱ्यांचे कौतुक केले जात आहे. आखाडा बाळापूर पोलीस स्टेशन एप्रिल महिन्यात अपराध सिद्ध जिल्ह्यातून अव्वल आले आहे. यासाठी आखाडा बाळापूर पोलीस स्टेशनचे सहाय्यक पोलीस निरीक्षक सुनील गोपीणवार व जितेंद्र खिल्लारे यांना पोलीस अधीक्षक जी श्रीधर यांनी प्रशस्तीपत्र देऊन गौरव करण्यात आला आहे. भविष्यात अशीच उत्कृष्टपणे कामगिरी करावी व हिंगोली पोलीस दलाचे नाव उज्ज्वल करावे याकरिता प्रशस्तीपत्र देऊन गौरवण्यात आले असून पुढील कार्यासाठी शुभेच्छा देण्यात आल्या आहेत. मुख्य संपादक गोविंद देशमुख, Zee TV Maharashtra news.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.